सोलापूर जिल्ह्यातील बहुचर्चित डीसीसी बँकेच्या दोनशे अडोतीस कोटी रुपयांच्या नुकसानीची जबाबदारी माजी संचालक व तत्कालीन अधिकाऱ्यांवर निश्चित करण्यात आली होती. वसुलीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर काही माजी संचालकांनी या कारवाई विरोधात सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे अपील दाखल केले होते. या अपिलाची पहिली सुनावणी पार पडून वसुलीला स्थगिती मिळाली असून दुसरी सुनावणी उद्या बुधवार वीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता मुंबईत मंत्री पाटील यांच्या दालनात होणार आहे. या सुनावणीसाठी माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे, अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे, सांगोला येथील शेकाप नेते चंद्रकांत देशमुख, मंगळवेढ्याचे बबनराव औताडे, सांगोल्याच्या विद्या बाबर व सुनंदा बाबर, मंगळवेढ्याच्या सुरेखा ताटे आणि पंढरपूरच्या सुनीता बागल यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. सुनावणीत पक्षकारांनी स्वतः किंवा वकिलामार्फत लेखी म्हणणे व आवश्यक कागदपत्रांसह हजर राहणे अनिवार्य आहे. अनुपस्थित राहिल्यास निर्णय गुणवत्तेवर दिला जाईल असा इशारा प्रशासनाने दिला आहे. या सुनावणीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष बुधवारी मुंबईकडे लागलं आहे.